शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला काहीतरी वेगळं सांगणार आहे. याच्या अगोदर मी पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना, नंतर पॅन कार्ड, आधार कार्ड याच्याबद्दल माहिती देत होतो. पण आज मी कोणती योजना सांगणार नाही, कोणता तुम्हाला हप्ता सांगणार नाही. आज मी सांगणार आहे ते म्हणजे शेतकऱ्याचं आयुष्य बदलणारं सत्य. हो, तुम्ही आतापर्यंत तुम्ही कष्ट करत असाल, पावसाचा, वाऱ्याचा अतिशय भरपूर तुम्हाला अनेक जे नैसर्गिक आपत्ती आहेत त्या नैसर्गिक आपत्तीचा देखील तुम्हाला सामना करावा लागत असणार. तरी देखील शेतकरी सावरत सावरत कशा तर थोड्याफार प्रमाणामध्ये शेतीचं उत्पन्न घेतो. उत्पन्न घेतल्यानंतर त्याला विक्री करता येत नाही. विक्री केल्यानंतर मध्येच दलाल पैसे खातो. दलाल पैसे खाल्ल्यानंतर थोडेफार कसे तरी पदरात पडतात. पदरात पडल्यानंतर अनेक पाहायला गेलं तर ते पदरात पडलेले पैसे देखील कर्जदार खातो. कारण का की शेती पेरणी करण्यासाठी शेतकऱ्याने त्या कर कर्ज घेतलेलं असतं आणि त्याला व्याजासहित तो पैसे घेतो आणि पुन्हा शेतकरी हवालदिल होतो. तर पुन्हा तुम्हाला एका वर्षाच्या आतमध्ये करोडपती व्हायचं असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर पाहायला गेलं तर आपण अनेक शेतकरी दिवस रात्र राबत असतो, तर नफा कोणाला मिळतो तो म्हणजे पाहायला गेलं तर तुम्ही मका विकायला गेला, टोमॅटो विकायला गेला, भाज्या विकायला गेला तर नफा मिळतो तो दलाला, नफा मिळतो तो व्यापाऱ्याला, नफा मिळतो त्या मार्केटला. पण तुम्ही कधी विचार केलाय का तुमचा नफा तुम्हाला कधी मिळणार? तर मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल तर शेतकरीला वाटत असेल तुमच्या घरामध्ये चांगलंसं घर असावं, एखाद्या शेतामध्ये एखाद्या स्वतःची फोर व्हीलर असावी. आता प्रत्येक शेतकऱ्यांनी देखील विचार केला तर तुमच्या दारात देखील फोर व्हीलर येतो, चांगलं घर होऊ शकतं. पण एक विचार बदला, आयुष्य बदला. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, हे आयुष्य आता सध्या पाहायला गेलं तर डिजिटल युग आहे आणि डिजिटल युगामध्ये आपल्याला डिजिटल युगामध्ये राहणं, डिजिटलसारखंच राहणं अतिशय गरजेचं आहे. आता पाहायला गेलं तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी तो फक्त आता कर्जात अडकलेला आहे. पण आता या कर्जातून कधीच विचार करत नाही की या कर्जातून कधी बाहेर यायचं. माझ्याकडे असा कोणता प्लॅन आहे? तर तुम्ही एका वर्षाच्या आतमध्ये माझ्याकडे असा एक प्लॅन आहे, तुम्ही कर्जमुक्त देखील होऊ शकता. आता तुम्ही शेतामध्ये हे पिके घेतली, शेतामध्ये जर तुम्ही पिके घेतल्यानंतर अतिशय चांगल्या प्रकारे जर त्याचं उत्पादन घेऊन त्याचं व्यवस्थित मार्केटिंग करून तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर विक्री केली तर जे काय तुमच्या डोक्यावरचं कर्ज आहे ते तुम्ही कर्ज देखील कर्जमुक्त होऊ शकता. पण आजचा शेतकरी एक गोष्ट विसरतो, त्याच्या हातामध्ये मोबाईल आहे, त्याच्या हातामध्ये इंटरनेट आहे आणि तुम्हाला पाहायला गेलं तर तुमचा हातातला मोबाईलच तुमचं जे काही कर्ज आहे एक पाहायला गेलं तर एका वर्षाच्या आतमध्ये तुमचं कर्ज फेडू शकतो. हो, मी खरं बोलतोय. आणि असे अनेक शेतकरी आहेत महाराष्ट्रामध्ये मोबाईलवरती ॲडव्हर्टाईज करून करोडपती झालेले आहेत. आता ती कशी करायची स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं पाहायला गेलं तर आजचा मोबाईल म्हणजेच कालचा पाहायला गेलं तर बैल आणि कालचा ट्रॅक्टर उद्याचा कारखाना आहे. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की हा असा काय बोलतोय, तर मित्रांनो हे डिजिटल शेतकरी म्हणजे काय? तर मित्रांनो, डिजिटल शेतकरी म्हणजे कोण?
तर डिजिटल शेतकरी म्हणजे जो काही पीक पिकवतो तो नाही, तर तो स्वतः विकतो, स्वतःचा दर स्वतः ठरवतो, स्वतःचा नफा स्वतः कमवतो. हो, आता तुम्ही जर शेतामध्ये टोमॅटो लावला असेल, ढोबळी मिरची लावली असेल, जे काही वेगवेगळे तुमच्या शेतामध्ये ज्वारी लावले असेल, मका लावला असेल, हरभरा असेल, तर तुम्ही उत्पादन कोणाला विकता? ते जातं तुमच्या व्यापाऱ्याला, त्यातला व्यापारी खातो, नंतर तुम्हाला टेम्पोवाला खातो, टेम्पोवाला खाल्ल्यानंतर मार्केटवाला खातो आणि ज्या त्याच्यानंतर ते ग्राहकाच्या हातात जातं. तर ते जी काही मधली साखळी आहे ती मधली साखळी तोडून तुम्ही ग्राहकापर्यंत डायरेक्ट पोहोचला तर तुम्ही करोडपती राहिल्याशिवाय, करोडपती बनल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. फक्त तुम्ही एक विचार बदला, तुमच्या हातामधला जो मोबाईल आहे, हातामधला मोबाईल तुम्हाला करोडपती बनवू शकतो. तर आता हे कसा करोडपती बनवू शकतो, तर तुम्ही सर्वांनी लक्ष देऊन बघा. तर स्वतःचा माल स्वतः विकायचा, कसा विकायचा, काय विकायचा त्याची देखील संपूर्ण माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. तुमच्या हातामध्ये पाहायला गेलं तर मोबाईल उघडले की तुम्हाला WhatsApp आहे, Instagram आहे, Facebook आहे. हे फक्त टाइमपाससाठी नाहीत. WhatsApp आलं का आपण फक्त स्टेटस बघायचं एवढं पुरतं नाही, एखाद्याला मेसेज पाठवायचं एवढं पुरतं नाही, तर तुम्ही WhatsApp वरून देखील एक चांगल्या प्रकारे बिझनेस करू शकता. Instagramमध्ये आपण रील्स बघायचं, सोडायचं, स्टोरी ठेवायची एखादी, एवढ्या पुरतं नाही. Instagram देखील Instagram देखील अनेक लोक, अनेक शेतकरी लोक आहेत जे सक्सेस करोडो लोक Instagramमधून करोड रुपये देखील कमवत आहेत. Facebookवर देखील तसेच आहे. Facebookवर तुम्ही ॲडव्हर्टाईज करून चांगल्या प्रकारे तुम्ही पैसे कमवू शकता. आता हे फक्त टाइमपाससाठी नाही, तर हे शेतकऱ्याचं नवीन आता सध्या पाहायला गेलं तर मार्केट आहे. मित्रांनो, आता पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये अतिशय प्रदूषण वाढत आहे, रासायनिक शेती देखील वाढलेलं आहे, त्यामुळे भरपूर लोकांना आजार देखील होत आहेत. त्यामुळं ऑर्गॅनिक शेती तुम्ही चांगल्या प्रकारे शेतामध्ये चांगल्या प्रकारचं चांगल्या क्वालिटीचं पीक आणलं ऑर्गॅनिक पद्धतीने आणि WhatsApp, Instagram, Facebook यावरती जर तुम्ही योग्य पद्धतीने मार्केटिंग करून त्याची विक्री पद्धत केली तर तुम्ही वर्षाच्या आतमध्ये करोडपती बनल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही बाजारात पाय न ठेवता तुम्ही उभे राहत असतात. आता सगळ्यात परत जो WhatsApp वापरून करोडपती झालेले शेतकरी, आता सगळ्यात पाहायला गेलं तर आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यामध्ये कवठेमहांकाळ हे त्यांचा तालुका आहे. कवठेमहांकाळ तालुका आहे, कवठेमहांकाळ तालुक्यामधील हे गाव आहे. ते पाहायला गेलं तर ते सांगलीचे राहणार आहेत, सांगलीच्या जिल्ह्यातले आहेत. तर त्याचं नाव आहे ते म्हणजे समाधान पाटील. मित्रांनो, ते आता ते काय करतात बघा, टोमॅटो, भेंडी, कोथिंबीर यासारखं ते वर्षातून पिके घेत असतात. मित्रांनो, हे कोण कुठले आहेत तर असणार आहेत ते म्हणजे सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुका, कवठेमहांकाळ तालुक्याचे समाधान पाटील आहेत. तर त्यांच्या शेतामध्ये टोमॅटो लावतात, भेंडी लावतात. आता हे लावल्यानंतर आता त्यांनी काय करतात, आता दुसरा एखादा शेतकरी असेल तर तुम्ही काय करतो, टोमॅटो लावला तर टोमॅटोचे दहा बारा कॅरेट भरतो आणि डायरेक्ट जाऊन व्यापाऱ्याकडे विकत असतो. पण समाधान पाटीलनं तसं केलं नाही, त्यानं थोडासा विचार केला. भेंडी लावली असेल, टोमॅटो लावला असेल, सुरुवातीला त्यानं टोमॅटो लावलं, नंतर भेंडी लावली, नंतर त्याने कोथिंबीर लावली. तर चांगल्या प्रकारे ही जर पिकाचं उत्पादन घेतलं आणि समाधान पाटील आधीसारखे तर इतरसारखंच होता तो पण, नंतर काय करायचा, मार्केटमध्ये न्यायचा, माल विकायचा, व्यापाऱ्याला माल विकायचा आणि त्याला देखील कमी दर लागत होता. मग त्याने एक दिवस विचार करत करत असं ठरवलं की बाबा आपण WhatsApp वर एक दिवशी स्टेटस ठेवून बघूया, तर माझा विकेल तर का. मग त्याने काय केला, WhatsApp बिझनेस ॲप हे त्याने ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड केलं मोबाईल बघता बघता. त्यानंतर त्याचं नाव ठेवलं फ्रेश भाजी सांगली, हा देखील त्यानं नाव ठेवलं. WhatsApp बिझनेस ग्रुप तयार केला. नंतर त्याचं नाव काय ठेवलं, फ्रेश भाजी सांगली. तर पहिली स्टेप त्याला काय केलं, आपल्या ओळखीची वीस लोक त्यानं ॲड केले. आता सगळ्यात म्हणजे पाहत देखील असेल गावामध्ये अनेक तुमच्या मोबाईलवर देखील, मोबाईलच्या WhatsApp वर देखील अनेक लोकांचे ग्रुप देखील आहेत. त्यानं काय केलं, वीस लोकांचा ग्रुप केला. नंतर त्यानं दुसऱ्यांदा काय केलं, रोज सकाळी भाज्यांचा फोटो टाकायला लागला. तर पाहिलं तर दुसरा त्यानं दर स्पष्ट लिहिला, टोमॅटो पंचवीस रुपये किलो, आजचे ताजे मिळतील असं देखील डायरेक्ट लिहिला. आता तुमच्या गाव तालुक्याच्या ठिकाणी असेल, नंतर मोठ्या एका शहराच्या ठिकाणी असेल, तुम्ही कुठे राहत असेल तर आजूबाजूला एक एक दोन चार मोठी गावं असतातच. तर तुम्हाला त्या गावात तुम्हाला काय करायचं आहे, त्या लोकांचा WhatsApp ग्रुप बनवायचा आहे. आता समाधान पाटीलनं कसं बनवला तशा प्रकारे तुम्ही देखील बनवू शकता. त्यानं काय केलं, टोमॅटोचे पैसे, तुमच्यात ज्वारी असेल, मका असेल वेगळे. आता आता तुम्ही म्हणाल असेल मका असेल तर की आम्हाला कशाला, ते शहरातल्या माणसाला काय गरजेचं आहे. मित्रांनो, जे काही मोठमोठ्या कंपन्या आहेत त्या कंपन्यात देखील तुमची मका खरेदी करू शकतात, पण त्याचं योग्य योग्य पण त्या कंपनीपर्यंत जर पोचला जे व्यापाऱ्याला सोडून, तर तुम्हाला नक्कीच तुम्ही करोडपती राहिल्याशिवाय विसरणार नाही. तर मित्रांनो, हळूहळू काय करत त्यानं वीस लोक केला, नंतर दोनशे लोक केला, दोनशेचे पाचशे केला. आज परिस्थिती काय माहीत आहे का तुम्हाला? तर मित्रांनो, रोज त्याचे दोनशे ते अडीचशे ऑर्डर येतात. सरासरी त्याचं बिल पाहायला गेलं तर एका माणसाचं तीनशे रुपये बिल येतात. तर त्याचा दिवसाचा टर्नओव्हर आहे तो म्हणजे साठ हजार रुपये. तर मित्रांनो, महिन्याला तो अठरा लाख रुपये कमवतोय. वर्षाचं त्याचं पाहायला गेलं तर दोन कोटीच्या आसपास त्याची उलाढाल आहे. ती का शक्य झालं? तर त्यानं कधीच त्यानं कधीच मधल्या दलाला माल दिला नाही. नंतर पाहिलं तर त्यानं डायरेक्ट काय केलं, WhatsApp ग्रुप केला, म्हणजे त्यानं सोशल मीडियाचा वापर केला. त्याच्यानंतर त्यानं काय केलं, पुढे पुढे जाऊन त्यानं काय केलं तर त्यानं WhatsApp ग्रुप वाढवत गेला आणि डिजिटल याचा योग्य वापर केला आणि त्याचं महिन्याला उत्पन्न किती आहे मित्रांनो, अठरा लाख रुपये. तर तुम्ही का करू शकत नाही, तुम्ही देखील करू शकता. मित्रांनो, दुसरं पाहायला गेलं तर एकाने Instagramचा ब्रँड बनवला. आता हा झाला WhatsAppचा. दुसरा बघूया Instagramचा ब्रँड बनवला. त्याचं नाव पाहायला गेलं तर Instagramचा ब्रँड कसं केला, तो म्हणजे अमोल जाधव. ते म्हणजे कुठं आहे, अहिल्यानगर. अगोदरचं अहमदनगर होतं, ते आता अहिल्यानगर झालं. ते आता राहणारे कुठले आहेत, राहुरी तालुका. राहुरी तालुक्यातले अमोल जाधव आहेत. त्यानं काय केले, सेंद्रिय हळद पिकवायला सुरुवातीला देखील वेगळे ज्वारी, बाजरी, मका हे असेच लावायचे अमोल जाधव सकट. पण त्यानं काय केले, सेंद्रिय शेती हळद लावायला आपण प्रयत्न करूया. तर त्यानं सेंद्रिय हळद लावला. हळदीमध्ये देखील त्याने हरभरा वगैरे लावला. नंतर अमोल जाधवने ठरवलं की मी माझी शेती लोकांना दाखवायची. म्हणजे आता अनेक लोक आता ट्रेंड देखील आलेला आहे, मी शेतामध्ये काय लावतो, काय करतो, माझ्या शेतामध्ये कोणतं पीक आहे, असं तुम्ही Instagramवर देखील तुम्ही स्वतः देखील व्हिडिओ बनवत असाल. पण त्याने देखील रोज Instagramवर रील टाकायला सुरुवात केली. आता रील पाहायला गेलं तर आज शेतात काय केलं, हळद कशी विकते, पॅकिंग कसं करतो, नोका पाहायला नव्हता, फक्त मोबाईलवर ना एडिटिंग ना फक्त मोबाईलवर त्याने पाहिलं तर आजचे त्याचे फॉलोअर्स बघितले तर साडेतीन लाख प्लस त्याचे फॉलोअर आहेत. आता पाहायला गेलं तर आता तुम्ही म्हणत असेल की आम्ही पण व्हिडिओ बनतो, आम्हाला पण Instagramवर थोडेफार फॉलोअर्स आहेत, पण मित्रांनो हे देखील ह्याचे फॉलोअर्स वेगळे आहेत. आता Instagramवरून आम्हाला शेतकऱ्याला कसं इन्कम मिळतं तर मित्रांनो डी एमच्या ऑर्डर म्हणजे डी एमच्या ऑर्डर म्हणजे काय, स्टेटस ठेवलं तर अनेक लोकांनी बघितलं तर तुम्हाला देखील त्याचे पैसे मिळतात. तुम्ही ते, ते लोकांनी बघितलं तर त्याने त्या लोकांनी खरेदी केलं तर तुम्हाला पाहायला गेलं तर एका किलोची किंमत जवळजवळ तुम्हाला साडेचारशे रुपये मिळते. तर तुम्ही तीच हळद तुम्ही एखाद्या व्यापाऱ्याला विकली तर दोनशे अडीचशे रुपये किलो तो व्यापारी घेतो, म्हणजे त्याचा तुम्हाला दुप्पट नफा अडीचशे रुपये तुमच्या खिशामध्ये मिळतात. तर पाहिलं तर दुसरं पाहिलं तर ब्रँड कोलॅबोरेशन. आता त्याचे साडेतीन लाख फॉलोअर्स आलेत. जे काही शेतकऱ्याचे प्रोडक्ट आहेत त्याचे काय शेतकऱ्याच्या कंपनीचे प्रोडक्ट विकतात त्याचे ॲडव्हर्टाईजसाठी देखील ज्या अमोल जाधवला कंपन्या देखील त्याचा पैसे देखील देत असतात. मित्रांनो ह्याचा महिन्याचा इन्कम पाहायला गेलं तर सहा ते आठ लाख रुपये महिन्याचं इन्कम आहे. तर अमोल जाधव देखील या ठिकाणी करोडपती Instagramवरून झालेले आहेत. मित्रांनो तुम्ही देखील सुरू करा, विचार करत बसू नका. उद्या पाहिलं तर एक जानेवारी दोन हजार सव्वीस आहे आणि दोन हजारची सव्वीस धूमधडाक्यात सुरू करा. तर पाहिलं मित्रांनो अतिशय तुमच्यासाठी हा महत्त्वाचा आहे. दुसरं पाहिलं तर फेसबुक, फेसबुक पाहिलं तर फेसबुक आणि मार्केटप्लेस याच्या माध्यमातून पाहिलं तर राजेश शिंदे हे माळशिरस तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील हे एक शेतकरी आहेत, सक्सेसफुल शेतकरी आहेत. त्यांनी काय केलं, त्यानं शेतामध्ये त्यांचा तूर नंतर हरभरा हे देखील अगोदरपासून पिके घेत होते. त्यानं काय केलं, राजेश शिंदे याने फेसबुक एक पेज तयार केलं. आता फेसबुकवर तुमचं देखील अकाउंट असेल, अनेक शेतकऱ्यांचे देखील अकाउंट असेल, प्रत्येक शेतकऱ्याचं फेसबुकवरती अकाउंट असतं. मग त्यानं काय केलं, नाना शिंदे ऑर्गॅनिक फार्म या नावाने त्यानं, अ, फेसबुकवरती अकाउंट तयार केलं. आता तुम्ही देखील तयार करू शकता. आता फेसबुक मार्केटप्लेसवर त्याने पोस्ट टाकला, डाळ किलो धान्य थेट दर काय टाकायचा, फोटो टाकायचा, एवढी एवढी डाळ एवढे एवढे किलो ना. सपोज आता तुम्हाला तुमची डाळ आहे, तुम्ही हरभरा आहे, तर हरभरा तुम्ही पाहिले तर चार साडेचार हजार रुपये क्विंटल डायरेक्ट तुम्ही फेसबुकवरती फोटो शकता. नंतर तुमच्या ज्या ह्याच्यामध्ये ज्वारी असेल, बाजरी असेल, त्याचे फोटो देखील तुम्ही फेसबुकवर टाकून थेट त्याचं दर त्यांनी त्याच्यावरती लिहिले. आणि पाहिलं तर आता त्यांच्याकडे होलसेल रिटेल संपूर्ण महाराष्ट्रभर ग्राहक आहेत आणि त्यांची वार्षिक उलाढाल बघायला तर तब्बल अडीच कोटी रुपये या ठिकाणी त्यांची वार्षिक उलाढाल आहे. मित्रांनो शेतकऱ्याच्या पाहायला गेलं तर तुमच्या मनामध्ये भीती येत असेल. आता ह्याच्यावरती भीती, भीती असेल म्हणजे की WhatsAppवरनं Facebookवरनं आम्हाला पैसे मिळतील का, आता आम्ही एखाद्या शहरातल्या व्यक्तीला जर प्रॉडक्ट विकलं तर ते पैसे आम्हाला लवकर देतील का. मित्रांनो हे ऑनलाईन युग आहे. तर मित्रांनो प्रॉडक्ट पोचलं तुम्ही त्याच्यात पाहायला गेलं तर तुमचं प्रॉडक्ट विक्री करायचं असेल तर तुम्हाला शहरापर्यंत देखील जायची गरज नाही. तर तुमचं जे प्रॉडक्ट विक्री झालं ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, फ्लिपकार्ट, मेशो यासारख्या अनेक हे आहेत संस्था आहेत, त्याच्यामध्ये देखील तुम्ही पॅकेजिंग करून त्याचे देखील आपण कुरिअरमार्फत तुम्ही शहरातल्या व्यक्तीपर्यंत तुमचं प्रोडक्ट विकू शकता. तुमच्यात फक्त जिद्द आणि चिकाटी पाहिजे. आता तुम्ही पैसे मिळतील का, नक्कीच तुमचे पैसे मिळतील आणि फसवणूक होईल का, नक्की तुमची फसवणूक होणार नाही. तर मित्रांनो उपाय काय करायचा आहे, तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट देखील घेऊ शकता. सुरुवातीला तुम्ही हळूहळू लोकलला सुरुवात करा. तुमचा विश्वास हळूहळू डेव्हलप झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या लोकांनासुद्धा शहराच्या भागामध्ये तुमची नक्की विक्री करू शकता. शेतकरी बांधवांनो, आजचा शेतकरी अन्नदाता आहे, पण उद्याचा शेतकरी उद्योगपती देखील होऊ शकतो. फरक फक्त एवढाच आहे.
जो मोबाईल वापरतो आणि जो वापरत नाही, आजच ठरवा मी डिजिटल शेतकरी होणार. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.